नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माता कलावती यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर या आपल्या महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर देखील कलावती यांचं नाव माहीत नाही अशी एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही. अनेक ठिकाणी त्यांनी आपल्या कार्याचा प्रसार केलेला आहे. हुबळीच्या सिद्धारूढ स्वामींच्या परमशिष्या आई कलावती देवी यांनी महाराष्ट्रात शेकडो उपासना केंद्रे चालवून धर्मजागरणाचे महान कार्य केलेले आहे. त्यांच्या निर्वाणानंतरही त्यांच्या शिष्यवर्गातर्फे अनेक धार्मिक कार्य चालू आहेत. कलावती देवी यांचा जन्म ऋषीपंचमीच्या मुहूर्तावर धर्मपरायण अशा कल्याणपूरकर घराण्यात गोकर्ण महाबळेश्वर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बाबूराव तर आईचे नाव सीताबाई होते. कलावती आईंचे वडील बाबूराव हे वनौषधी तज्ज्ञ होते. त्यांची कारवार व गोकर्ण क्षेत्रे इथे औषधांची दुकाने होती. कल्याणपूरकर घराण्यात परमहंस शिवराम स्वामी हे बालसन्यासी होऊन गेले होते. कलावती आईंच्या जन्मापूर्वी बाबूराव व सीताबाई यांनी अपत्यप्राप्तीसाठी गोकर्णाला लिंगार्चन पूजा केली आणि गोकर्णाचा प्रसाद म्हणून पुढील वर्षी कलावती देवींचा जन्म झाला. कलावती हे त्यांचे आध्यात्मिक साधक नाम आहे. ते नाव त्यांनी सिद्धारूढ स्वामी यांनी ठेवले आहे. लहानपणी आईवडिलांना त्यांच्या मुलीचे नाव रुक्मा असे ठेवले व लाडाने ते त्यांना बाळ असेच म्हणत आणि पुढे हेच नाव रूढ झाले. तर रु रुक्माबाई म्हणजेच कलावती देवी यांच्या जन्माच्या आधी त्यांच्या वडिलांना दृष्टांत झाला होता आणि दुर्गादेवींनी त्यांना असा साक्षात्कार दिला होता की माझा अंश तुझ्या घराण्यात जन्म घेईल. आणि कलावती आईंच्या वेगवेगळ्या लीला पाहून त्यांच्या वडिलांचा विश्वास दृढ होत गेला. लहानपणापासूनच त्यांच्या ठाई अलौकिक लक्षणे दिसून येत होती. लहानपणी मुले जसे प्रथम आई बाबा असे म्हणत, पण त्यांनी रखमाबाई म्हणजेच कलावती देवी लवकर बोलू लागल्या त्यांच्या वयाच्या मानाने आणि पहिला शब्द जो मुखातून पडला तो होता हरी. जेव्हा मुले ज्या वयात पालथी पडू लागायची त्या वयातच त्या चालायला शिकल्या. इतर मुली ज्या वयात भातुकलीचा व भावलाभावलीचे खेळ खेळत त्या वयात रुक्माबाई निरनिराळ्या देवांच्या मूर्ती घेऊन खेळत असेत. भगवान श्रीकृष्ण व राधेचे त्यांना विलक्षण वेड असे. गोकर्णाच्या समुद्रकिनारी फिरावयास गेलेल्या मुले शंखशिंपले गोळा करीत, तर रुक्माबाई काय करत तर त्या शंकराची पिंडी करून समुद्राच्या पाण्याने त्यांना अर्घ्य देत. रुक्माबाईचे वडील बाबूराव हे श्रवणीय बासरी वादन करीत. त्यावेळी त्या तल्लीन होऊन त्या सुरावर श्रीकृष्णाचा कालियामर्दन नाच करीत. भगवान श्रीकृष्णाची छोटीशी मूर्ती सदैव जवळ घेऊन ते वावरत असत. झोपताना देखील त्यांना कृष्णाची मूर्ती जवळ पाहिजे असा आणि उठताना देखील हा त्यांचा बालहट्ट असे. वयाच्या पाचव्या वर्षी त्या उत्तम भजन बोलू लागल्या. मराठी मातृभाषेबरोबर कानडी ही परिसर भाषा आणि एवढीच नव्हे तर गुजराती, हिंदी भाषा देखील या भाषेत देखील तिने उत्तम उत्तम भजने म्हणत असत. एकदा दारावर एक वैरागी आला आणि त्यांनी त्यांच्याकडून ओम या नाद ऐकला आणि पुढे सतत त्या ओम ओम असा उच्चार करू लागल्या आणि त्या गोष्टीचा त्यांना नादच जणू लागला.
श्री गुरु सिद्धारूढ स्वामी यांनी अनुग्रह देईपर्यंत त्यांचा हा ओंकार जप चालू राहिला. त्यांना धार्मिक व्रत वैकल्याची विशेष आवड होती. मोठ्या महिलांसमवेत कार्तिक महिन्यातील स्नानासाठी भल्या पहाटे उठून त्या समुद्र स्नानात जाई. इतर महिलांना समुद्र स्नानावर थंडी वाजत असे, पण रखमाबाईला प्रसन्न वाटत असे. त्या ओल्या अंगानेच गोकर्णाला पाणी घालण्यास जाई. वयाच्या पंधराव्या वर्षी आईवडिलांनी योग्य स्थळ पाहून रुक्माचे लग्न लावले होते. पण तत्पूर्वी वयाच्या सातव्या वर्षी कलावती आईंना स्वामी पूर्णानंद यांचे दर्शन घडले होते. त्यांची प्रेमळ प्रेम, तैलबुद्धी, उत्साही वृत्ती आणि पुण्याची हाव, शिस्तीची आवड, तपश्चर्येची चिकाटी या सगळे सद्गुण पाहून त्या स्वामींनी निरीक्षण केले आणि त्यांनी जातेवेळी त्यांच्या वडिलांना सांगितले की ही तुमची मुलगी ही सामान्य नसून ही लोकोद्धारासाठी अवतरली आहे. ही वयाच्या अठराव्या वर्षापर्यंतच तुमच्यावर राहील, त्याच्यानंतर विरक्त होऊन ती सर्वांपासून दूर जाईल आणि आपल्या रसाळवाणीने साऱ्या जगाला आपलेसे करेल. हे भविष्य त्यांनी आधीच वर्तवून ठेवले होते. कलावतींचे लग्न तिरकोईनूर या गावातील इन्स्पेक्टर असलेल्या एम राजगोपाल यांच्याशी झाले. सासरचे सर्व वातावरण देखील धर्मपरायण होते. त्यामुळे धार्मिक वृत्तीच्या रुक्माबाईस मोठी अनुकूलता लाभली. आनंदात संसार सुरू झाला. दोन वर्षांनी त्यांना पुत्ररत्न झाले. त्यांचे नाव त्यांनी श्रीकृष्णाची आवड असणाऱ्या रुक्माबाईंनी बाळकृष्ण असे ठेवले. पुढे दोन वर्षांनी त्यांना आणखीन एक मुलगा झाला, तो कमलाकर. आणि रुक्मादेवींच्या नशिबात संसार सुख एवढेच होते. ज्या कमलाकर त्यांच्या पोटात असताना म्हणजे आठ महिन्याच्या त्या गरोदर असताना त्यांच्या पतीचे हृदय बंद पडून निधन झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला. पण त्या प्रसंगी विहिरीजवळच ते साधू आले आणि त्यांनी त्यांना परावृत्त केले आणि म्हणाले की हुबळीला सिद्धारूढ स्वामींकडे जा, ते तुझी वाट पाहत आहेत. मग पुढे रुक्माबाई म्हणजेच कलावती यांच्या वडिलांनी म्हणजेच बाबूरावांनी त्यांना गोकर्णाला बोलावून घेतले. एक महिन्यानंतर त्यांना दुसरा मुलगा झाला आणि पुढे दोन महिन्यांनी बाबूरावांनी देखील देवाज्ञा झाली. त्यामुळे रुक्माबाईंच्या म्हणजेच कलावती आईंच्या मनामध्ये औदासीनता अधिक भर पडली. व पुढे एका महिन्यानंतर ते कोणालाही न कळता एका वस्त्रानिशी हुबळीला सिद्धारूढ स्वामींच्या मठाला गेल्या. त्या जेव्हा मठात शिरल्या त्यावेळी सिद्धारूढ स्वामी म्हणाले, आलीस, ये, मी तुझीच वाट पाहत होतो. त्याच्यानंतर सिद्धारूढ स्वामींनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर त्यांना अनुग्रह दिला आणि त्यांचे नाव कलावती देवी असे ठेवले आणि त्यांना प्रवचन करण्यास सांगितले. कलावती यांचा साधनाकाळ पूर्ण होताच स्वामींनी कलावतींच्या मस्तकावर हात ठेवला आणि आठ तास त्या समाधी अवस्थेतच राहिल्या. त्यानंतर त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या. गुरु आज्ञेने व मदतीने बेळगावजवळच्या अनगोळ येथे परमार्थ निकेतन यांचा तिथे आश्रम तयार झाला. तिथे राहून त्यांनी कार्य चालू केले. गावोगावी उपासना केंद्राची सुरुवात केली. त्यांचा भक्तवर्ग वाढत होता. आज हजारो उपासना केंद्र लाखो भक्तांच्या हृदयामध्ये निवास करत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. आणि अशा कलावती यांच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली.
आणि कलावती आईंची समाधी बेळगावजवळील अनगोळ या भागात श्रीहरी मंदिर या ठिकाणी आहे. तर आठ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांची जी समाधी झाली त्याची आज दहा तारखेला जयंती आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हाला एक कथा सांगितली. जर ही तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.